नमस्कार मित्रांनो, शेतकरी ज्योतीच किचन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला पाहून कळतच असेल की आज आपण काय बनवणार आहोत. आज आपण बनवणार आहोत उडपी स्टाईल मेदू वडे आणि चटणी. तर सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. हे बघा, मी इथं उडदाची डाळ घेतली एक ग्लास आणि ती भिजत ठेवलेली 4 तास. त्याच्यानंतर छान अशी त्याची भरड काढून घेतली आहे. याच्यातच मी एक वाटी पोहे घेतलेत आणि ते भिजवून वाटलेले आहेत आणि 1 तास वेगळं ठेवून दिलेलं आहे ते छान असं फुगण्यासाठी. तर तुम्ही 4 तासांनंतर पाहू शकता, हे बघा, हे फुगून असं छान तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर जिरं, कोथिंबीर, आलं, मिरची आणि कढीपत्त्याची पानं वाटून हे खोबरं असं मिश्रण तयार केलेलं आहे मस्त असं. आणि नंतर हे वाटलेलं जे वाटण आहे त्याच्यात हे घातलेलं आहे. तर काय होतं, हे वाटलेली भरड जी आहे आपण याच्यात घातल्यावर खूप छान असा आपला मेदूवडा तयार होतो, अगदी हॉटेल स्टाईल. नंतर कोथिंबीर घालायची आणि मीठ घालायचं आणि छान असं फेटून घ्यायचं एकाच डायरेक्शनला मस्त असं. एक वाटी पाणी घेतलं आहे मी इथं हाताला लावण्यासाठी. आता हाताला पाणी लावून छान असा मेदूवडा तयार करून घ्यायचा आहे आणि नंतर शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. परत एकदा दाखवते मी तुम्हाला इथं असा मेदूवडा तयार करून. बघा तुम्ही, मिश्रण अजिबात माझ्या हाताला चिटकत नाही आहे, कारण आपण जे पोहे वापरलेले आहेत त्याच्यामुळे ही रेसिपी अगदी भन्नाट होणार आहे, मस्त होतात. एकदम शॅलो फ्राय करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता इथं एकदम छान असे शॅलो फ्राय करून तयार आहेत आपले मेदूवडे. पाहू शकता तुम्ही, एकदम छान असे तयार आहेत आपले मेदूवडे. तर एक आपण सोपी आणि वेगळी ट्रिक वापरलेली आहे, ते म्हणजे एक वाटी पोहे पाहू शकता. तर बनवून तयार आहेत आपले छान असे मेदूवडे. तर तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.